मम्मी अडुळ्यांची तयारी करते आणि ते मोदक बनत आहेत आणि ते दोघं जण झोपलेत बघा, मम्मी आणि सोनल. कारण की सोनल आता <clears throat> आता जागी राहून नाही उपयोग, कारण की बाबू झोपलाय, तर ती जेव्हा बाबू उठतो तेव्हाच तिला झोपायला. आता जस्ट हा बघा, हळदीच्या पानं आहेत ही, हळदीच्या पानांमध्ये ठेवला, मस्त सुगंध सुटलाय ना, छान सुगंध सुटलाय.
हळदीची पानं आहेत.
तर चला, नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता दुपारपासून. आणि सकाळपासून गडबड होतो बाबूबरोबर. बाबू झोपला नव्हता दुपारपासून, रात्री पण झोपला नाही आणि दुपारपर्यंत आत्ता झोपलाय. तर आता चालू झाल्या, त्याचं रडणं चालूच होतं कंटिन्यू. आणि आता एक 12-12:30 वाजता तर झोपला तो. आणि आता मम्मी आणि मी आम्ही इथे जेवणाची तयारी करतोय. हे बघा, सगळी तयारी आहे, डाळ आणि भाजी वगैरे झाली आहे रेडी. इथे पुरण रेडी आहे, डाळ रेडी आहे, भात आणि इथे मम्मी अडुळ्यांची तयारी करते आणि ते मोदक बनत आहेत आणि ते दोघं जण झोपलेत बघा, मम्मी आणि सोनल. कारण की सोनल आता <clears throat> आता जागी राहून नाही उपयोग, कारण की बाबू झोपलाय, तर ती जेव्हा बाबू उठतो तेव्हाच तिला झोपायला जेव्हा जागी राहायला पाहिजे, नाहीतर मग उपयोग नाही होत ना. ती झोपली त्या टायमाला तर प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आता तयारी चालली सगळी जेवणाची. पहिले मम्मीला हेल्प करतो आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करतो. जेवण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की काय काय जेवण केलं आहे ते प्रॉपर इन डिटेलमध्ये. तर चला, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. जेवणाला बसलो आता, जेवण झालेलं आहे आता जस्ट. आणि हे बघा, नैवेद्य वाढायला घेतला आहे मी इथे. बटाट्याची भाजी आहे, अडूवळे आहेत, डाळ आणि भाजी आहे इथे. आणि नैवेद्यामध्ये बघा, वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी, चुरमा लाडू आणि अडूवळी आणि भात. आता मोदक येतील आणि मोदकांसाठी स्पेशल वेगळी जागा ठेवली आहे मी. हे बघा, मम्मी घेऊन आली मोदक आता जस्ट. हे बघा, हळदीच्या पानं आहेत ही, हळदीच्या पानांमध्ये ठेवला, मस्त सुगंध सुटलाय ना, छान सुगंध सुटलाय.
हळदीची पानं आहेत.
तर चला, पहिले जेवून घेतो, नैवेद्य ठेवतो देवाला आणि मग जेवण घेतो आणि मग तुमच्याशी ब्लॉग कंटिन्यू करतो पुढचा. आता जेवणाची ताटं सगळी वाढलेली आहेत आणि नैवेद्य पहिले ठेवून घेतो, मगच तुम्हाला भेटते. बघा मोदक बघा, काय छान मोदक झाले. तर चला, थोड्या वेळानंतर भेटू. तर हे बघा गाईस, नैवेद्याचं ताट तयार आहे. आता नैवेद्य ठेवतो आणि मग जेवून घेतो. तर चला, पहिले नैवेद्य ठेवतो आणि मग जेवून घेतो. तर गाईस, वरती जस्ट आलो आता आणि इस्त्री वगैरे करत होतो, कपडे इस्त्री करत होतो. मी विसरलो इस्त्री करायला. बघा, जस्ट आता माझे कपडे इथे इस्त्री करून ठेवले. इथे पण माझा शर्ट आहे, हे एकच इस्त्री केलं, पॅन्ट आणि शर्ट दोन्ही इस्त्री केले, कारण की जास्त वेळ आता मी करत बसेन तर उशीर होणार. एक तर वाजलेला तर झोपायला लेट झाला आहे. म्हटलं ब्लॉग पहिले कंप्लीट करून घेतो आणि मग नंतर मग झोपतो. एसीचा फ्लॅप AC on केला मी आता जस्ट. एसीचा फ्लॅप थोडा वरती करूया, गरम होतं बघ, गरम झालं होतं एकदम.
लय गरम होतं, गरम झाला एकदम अचानक. AC इस्त्री केल्यानंतर, म्हणलं इस्त्री केलं तर गरम होतं, तर जरा AC लावून घेऊया. हालत खराब होते गरमी. थोडं कूलिंग झाल्यानंतर बरं वाटेल, त्याशिवाय बरं वाटणार नाही. गरम तर भरपूर होते. बसूया खाली जरा, बसतो 5 मिनटं, पाणी वगैरे पितो. आणि एकदम अचानक गरम गरमी गरमी व्हायला लागली, एकदम अचानकच व्हायला लागला आताच. आता ठीक, म्हणजे पहिले AC लावूया, गरमी कमी होऊ दे, मग नंतर बसूया. आपलं ब्लॉग पण कंप्लीट करून घेऊया. <clears throat> बाबू तर झोपला, आता झोपला नाही, जागा आहे खाली, मी आलो वरती. आणि काल पण मी जागरण केलं होतं, आज पण जागरण आहे, त्यापेक्षा बेस्ट झोपतो मी आता बॉटल ठेवून. 2 दिवस कंटिन्यू जागरण केलं. आणि रात्री तर मी जेवलो नाही, कारण की थोडा जेवायला मला उशीर झाला होता, त्यामुळे मी जेवलो नाही. बरं मग त्यामुळे आणि ते देवाची पूजा बिजा सगळं सगळं होतं आणि बाबू पण 12:30-1 वाजेपर्यंत झोपला नव्हता, त्यामुळे तर हालत खराब झाली होती माझी पण आणि सगळ्यांचीच हालत खराब होती. आता सोनल तर खाली आहे, सोनल बाबूला बघेल आणि मम्मी पण आहे, तर इथे जाऊन झोपणार. बोललो मग नाही होतं आता मला, एक्स्ट्रीम व्हायला लागलं आहे खूप जास्त, त्यामुळे झोप. आणि कारण की काय होतं माहिती आहे, झोप नाही झाली ना की मग फुल हालत खराब होते आणि डोळे नुसते बंद व्हायला लागतात. आता 1 वाजला, AC बंद करतो 5-10 मिनिटाने आणि झोपतो, कारण की नाही होत मग मला. अंथरूण तर घालून झालं आहे बघा, हे बघा अंथरूण वगैरे सगळं घालून झालेलं आहे. बेड घातला आहे, उशी वगैरे बिछाना ठेवला आहे इथे मस्त झोपायला बाजूला. आणि तर झोपेन 5-10 मिनिटात. आणि ब्लॉग तर येईल उद्या, हा ब्लॉग उद्या येईल. आणि आजचा गणपतीचा दिवस म्हणजे आजचा गणेश चतुर्थी तुमची कशी गेली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
आज मी तर दिवसभर दुपार 12 वाजेपर्यंत बाबूला झोपवण्यामध्येच माझा दिवस टाईम गेला. नंतर मम्मीला थोडी हेल्प केली, जेवण वगैरे मोदक वगैरे बनवायचे होते मम्मीला, ते बनवले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असालच. आता तर हा मी एंड करतोय, त्यामुळे शेवटचा राहिला आहे. तर मोदक बरंच काय काय, वडूवळी भरपूर काय काय बनवलं होतं मम्मीने. तर मस्त होतं जेवण, मजा आली जेवायला. आणि जेव्हा जेव्हा गणपती येतात तेव्हा घरी असतंच थोडंफार जेवण असं, तर मजा येते, पण चांगलं वाटतं. आणि मोदक आणि तूप काय लागतात एक नंबर. तुपाची धार जर टाकली ना मोदकावर तर एक नंबर लागतात मोदक एकदम. अजून पण आता बघा मी बोलतो तर तोंडातून पाणी येते. बट खरंच गाईज, तुम्ही जर कधी टेस्ट नाही केली असेल मोदक आणि तूप तर एक नंबर लागतात. मी तर खूप खातो, मला आवडतात. तर चला, एवढंच होतं आजचा ब्लॉग, इथपर्यंतच मी एंड करतो. आणि इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका आणि तिथे पण लाईक करा. चला बाय, गुड नाईट, उद्या भेटूया.